नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या.
ठाणे म्हणजे प्रादेशिक मनोरुग्णालय असा एक समज कायम होता आणि ठाणे शहराची ओळख म्हणून देखील प्रादेशिक रुग्णालयाकडे बघितलं जायचं. आता हे प्रादेशिक रुग्णालय कात टाकतं आहे. तब्बल पाचशे साठ कोटी रुपये खर्च करून या रुग्णालयाचा आता कायापालट होतो आहे. भारतातलं सगळ्यात मोठं मनोरुग्णालय ठाणे शहरामध्ये बांधलं जात आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या सव्वीस सुसज्ज इमारती या ठिकाणी तयार होत आहेत. एकोणावीसशे एक साली शेठ नरोत्तमदास माधवदास मनोरुग्णालय बहात्तर एकर जागेमध्ये तत्कालीन सरकारने उभारलं. शहरातील प्रमुख वास्तूंपैकी ही एक ऐतिहासिक वास्तू. साडे अठराशे खाटांची हिची क्षमता. बदलत्या काळात रुग्णालय कात टाकणार असून आता तीन हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर खाटांचं हे भव्य मनोरुग्णालय होणार आहे. प्रादेशिक मनोरुग्णालयाच्या जुन्या मोडकळीस आलेल्या इमारती पाडून एक लाख बारा हजार चौरस मीटरचं बांधकाम या ठिकाणी होणार आहे, अशी माहिती हाती येते आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ठाणे महापालिका क्षेत्रात सुरू असलेल्या रस्ते दुरुस्तीच्या कामाची बुधवारी सायंकाळी आयुक्त सौरभ राव यांनी पाहणी केली. तीन हात नाका, माजिवडा नाका, आनंदनगर, कासारवडवली, नागला बंदर या संपूर्ण पट्ट्यात सुरू असलेली कामं आयुक्त राव यांनी बघितली. पेपर कंपनीसमोरील पूल लवकरात लवकर सुरू करण्यासाठी जलद काम करावं असे निर्देश देखील आयुक्तांनी दिले. महापालिका, मेट्रो, सार्वजनिक बांधकाम विभाग, M M R D A यांच्यामार्फत रस्ते दुरुस्ती सेवा सुरू आहे. योग्य स्थितीत आणण्यासाठी काम सुरू आहे. तसंच कासारवडवली नाका येथील रस्ता मोकळा करण्यास सुरुवात झाली आहे. तिथे सुरू असलेलं कामही श्री राव यांनी बघितलं.
गेल्या काही दिवसात पडत असलेल्या अतिवृष्टीमुळे भाजीपाल्यांचा भाव मोठ्या प्रमाणात वाढला आहे. आवक घटली आहे आणि त्यामुळे गृहिणींच्या आठवड्याच्या घर खर्चामध्ये देखील याचा परिणाम जाणवू लागला आहे. दर आठवड्याचा भाजीपाल्याचा खर्च मोठ्या प्रमाणात वाढला आहे. जांभळी नाका भाजी मार्केटमध्ये नाशिक, कोल्हापूर, वाशी, पुणे या ठिकाणांना भाज्या दाखल होतात. अतिवृष्टीत भाज्यांचं उत्पादन घटल्याने किमान महिनाभर भाव वधारलेले राहतील असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. मात्र त्यामुळे गृहिणींचं बजेट कोलमडतानाचं चित्र बघायला मिळतं आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
पंढरपूरमध्ये वारकरी बंधूंना Pitambari product private limited Thane गेले एकोणीस वर्ष अखंड आषाढवारीमध्ये सेवा करते आहे. पंढरपूर वारीमध्ये वारकरी बंधूंना कंपनीचं वेदनाशामक क्युअर क्युअर ऑन तेलाने वारकरी बंधूंची मोफत मॉलिश करण्यात आली. पितांबरी कंपनीची टीम तीस जूनला ठाणे येथून निघाली होती. टीमला शुभेच्छा देण्यासाठी कंपनीचे ॲक्टिव्हिटीज मॅनेजर दीपक मेढेकर यांच्या हस्ते नारळ वाढवून शुभेच्छा देण्यात आल्या होत्या. या टीमबरोबर सुपरवायझर किशोर शिवले, योगेश विश्वासराव, दीपक बेडेकर, विद्याधर घोलप, मनोज धडवे, योगेश पानप यांच्यासह अनेक कर्मचारी सहभागी झाले होते. विविध ठिकाणी विविध टप्प्यांवर वारकऱ्यांना या कंपनीच्या माध्यमातून सेवा देण्यात आली. क्युअर ऑनच्या तेलाने वारकऱ्यांची मालिश करण्यात आली. चौदा जुलै ते अठरा जुलै रोजी पंढरपूर या ठिकाणी तीन ठिकाणी मॉलिशचे कॅम्प लावण्यात आल्याची माहिती दीपक मेढेकर यांनी दिली.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.